मैं हूं सुनील सुवालकर, आप देख रहे हैं BIG NEWS TV NETWORK पर बिग न्यूज।
तुमच्या जे लोक पाठ आम्हाला शिकवत आहे, जे सेक्युलर मुस्लिम नेता कुठे होते? मीरा रोडमध्ये इतका झाला, कोणी गेला का? कोणी नाही गेला. पण मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन गेली, आम्ही गेलं, सगळ्यांना घेऊन आम्ही डीजीपीच्या कडे गेलं. डीजीपीला आम्ही निवेदन दिलं, त्यांना सांगितलं आम्ही असं अशा रीतीने भाजपाचे जे मंत्री आहेत ते लोक भाषण देतात, हेट स्पीच देतात आणि भडकाऊ भाषण देण्याचे काम करतात ते लोक, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर कारवाई करा आणि जे काय जे, जे पण त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे त्याच्याकडे कारवाई करा ना, निष्पक्ष कारवाई करायला पाहिजे. तर आम्हाला डीजीपी मॅडमने आश्वासन दिले की मी निष्पक्षरित्या कारवाई करेल आणि जे लोक पण त्या व्हायलन्समध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्याच्याकडे आम्ही जे काय ऍक्शन घेऊ शकतात ते आम्ही घेणार.
महानगरपालिकेचे अधिकारी घरोघरी जाऊन आरक्षणाचा सर्वे करत आहे, तर मुसलमानांना कोणत्या आरक्षणासाठी सर्वे करायला लागणार?
हे बघा, माझा एक डायलॉग मला याद येतो, आठवण येतो, दुनिया झुकती झुकाने वाला चाहिए. आता जयरंग पाटीलने दाखवलं ना सगळ्यांना, ते घेऊन आला मराठा आरक्षणसाठी. आमच्या म्हणणं आहे की तुम्हाला मराठा आरक्षण तुम्ही द्या, आम्हाला काय आपत्ती नाही, काय ऑब्जेक्शन आहे. आम्ही तर डे वन पासून म्हणतात आहे मराठाला पण आरक्षण, मराठाला आरक्षण द्या. पण आमचं असं म्हणणं आहे की जे मुंबईच्या हायकोर्टने असं म्हटलंय की मुसलमान समाजाला पाच टक्के आरक्षण एज्युकेशन म्हणजे द्यायलाच पाहिजे, तर सरकार मुसलमानांना पाच टक्के आरक्षण का नाही देत? आणि आता कमिटींच्या रिपोर्ट आहे, महमूद रहमान कमिटी, सच्चर कमिटी, सगळं कमी कमिटी असं म्हणतात की मुसलमान जे आहे सोशल इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे, त्याला आरक्षण द्या. पण सरकार काय ते चुनावचा मुद्दा त्याच्याकडे आहे, ते येतात चुनावच्या पहिल्यांदा सगळ्याकडे वोट मागायसाठी आणि करायचं काय नाही. जर सोशल पार्टी जे आहे ते सत्तामध्ये होता, त्याने नब्बे पर्सेंट मुसलमानांचे वोट पाहिजे, पण करायचे काय त्यांच्यासाठी काय पण नाही. त्याच्यामुळे आमची मागणी स्पष्ट आहे, मराठांना तुम्ही आरक्षण द्या, तिच्याबरोबर मुसलमानलाही पण पाच टक्के आरक्षण तुम्ही एज्युकेशन मध्ये द्या, जे मुंबईच्या उच्च न्यायालयाने मंजूर पडलेलं आहे.
दोन हजार चोवीस मध्ये तिन्ही निवडणुका, महानगरपालिका, लोकसभा आणि विधानसभा, त्याच्या पार्श्वभूमीवर काय सांगणार आपण?
आता आमची भूमिका स्पष्ट आहे, निवडणूक येणार तर पार्टी डिसाईड करेल कुठून उमेदवार ठेवायचे, कुठून कुठून लढायचे, हे सगळं पार्टी डिसाईड करते ना. त्यात
हे प्रवक्ता होण्याचे नाते काय सांगा याबद्दल आपण?
आम्ही लढणार इलेक्शन, एम पीच्याही लढणार, एम एल एच्याही लढणार, कॉर्पोरेशनच्याही लढणार. इलेक्शन लढायला डेमोक्रेसी मजबूत होतोय. आम्ही लढणार इलेक्शन, पण कुठून लढणार, किती सीटावर लढणार, किती जागेवर लढणार, हे सगळं पार्टी डिसाईड करेल इलेक्शनच्या वेळी आणि तुम्हाला त्याची माहिती देणार.